काळी चंद्रकळा खडीन ग भरली, संसारी माय ग बाई ही रंगली. माय बाई ही रंगली न माय बाई ही रंगली. पालक पाळणा येता ग जाता हलवू, आत बाळ ग बाईन नवसाचा हा निजवू. नवसाचा ग निजवून नवसाचा ग निजवू. पालक पाळणा मोत्यानी गविनीला, तान्या रे माझ्या बाळान तुझ्या मामानी धाडीला. तुझ्या मामानी धाडीला न तुझ्या मामानी धाडीला. पालकाची दोरी हालत ग लोंबत, संसारी या बाई तान्याची ग गंमत. तानियाची ग गंमत न तानियाची ग गंमत. माय तवर माहेर बाप तवर माझी सत्ता, तवर माझी सत्ता न नको बोलू दशरथा. नको बोलू दशरथा न नको बोलू दशरथा. माऊलीची माया काय करील चुलती, काय करील चुलतीन पाण्याविना ही शेवंती. पाण्याविना शेवंतीन कोमेजली शेवंती. सासरचा चारा माहेराचा गवारा, अंगाला लागतन सुखाचा ग उबारा. सुखाचा ग उबारा न सुखाचा ग उबारा. प्रेमाचे अमृत हृदयाचे ग पोटी, याची साक्ष ग मोठी न साक्ष ग माझी मोठी. माझी माय माऊली मोठी न माझी माय माऊली मोठी. सासरी सासुरवास मला नाही केला, कीर्ती मिळाली तुम्हाला न सासूबाई ओ तुम्हाला. आयुष्य मी चिंती सासूबाई तुमच्या नीरी, अखंड राहो माझी न कुंकवाची ही ओचिरी. कुंकवाची ही ओचिरी न कुंकवाची ही ओचिरी. सुनबाई आली घरा सोन्याच्या पायाने, सासूबाईचा आनंद सांगू कसा मी वाणीने, सांगू कसा मी वाणीने न सांगू कसा मी वाणीने. व्रतामध्ये व्रत व्रत करावे सोमवार, पुढल्या गोतामध्ये बाईन आईला ग माया फार. आईला माया फारन आईला ग माया फार. सासूबाई आम्ही सुना होया लाडक्या, आम्हाला मूळ धाडन याच्या पुढे हो पालख्या. ह्याच्या पुढे ओ पालख्यान ह्याच्या पुढे ओ पालख्या. दसरा संपला दिवाळी कधी येई, माय ग माऊलीन माझी वाट बाई पाही. वाट बाई पाहिन माझी वाट बाई पाही. सकाळी उठून दोन्ही हाती ग दंदा, सासूबाई माझ्या सुखी राहोत ग सदा. सुखी राहोत ग सदा न सुखी राहोत ग सदा. एका लिंबाच्या ग केल्या केल्या ग आठ फोडी, बाईरायावरी बाईन बहिणीची माया वेडी. बहिणीची माया वेडीन बहिणीची माया वेडी. बहिणी ग बाई गोरी आखुडतीचे दंड, हिरव्या चोळीवरी तिलन पिवळे ग बाजू बंद. पिवळे बाजू बंधन पिवळे ग बाजू बंद. वाटवरल घर आल्या गेल्याला ताक भात, माझ्या वहिनी बाईन बापाजीचे नाव राख. बापाचे नाव राखन बापाचे नाव राख. वाटवरल घर आल्या गेल्याला गुळ पाणी, माझी ग ताई बाईन जातीवंताची लेक शानी. जातीवंताची लेक शानी न जातीवंताची लेक शानी. आये व मरणाची मला ग आवड, हळदी कुंकवाच्या पुढे न गेली ग कावड. गेली ग कावड न गेली ग कावड. काळी चंद्रकळा ठेवून ठेवून नेसावी, कुंकवाची चिरी बाईन वहिनी बाईला असावी. वहिनीला ग असावी न वहिनीला असावी. आम्ही पाच बहिणी पाच गावचे कळस, माझी ताई बाई मध्ये न मध्ये नांदते तुळस.
मध्ये नांदते तुळस न मध्ये नांदते तुळस. पाऊस झिमझिम लागून ओसरला, भाऊला लेकी झाल्या ना आम्हा बहिणीला विसरला. आम्हा बहिणीला विसरला ना आम्हा बहिणीला विसरला. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.